चला, सर्वांचं स्वागत आहे. आज चालून आली आणि गरम पाणी पित आहे. आज मला 9 दिवस झाले चालून, म्हणजे दररोज चालायला जाण्यासाठी, कारण सातत्य ठेवलं ना तरच आपल्याला सवय लागू शकते, म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे, बाकी काही नाही. आणि उपास होता आज चतुर्थी, त्याच्यामुळे आहे ना आज साबुदाणा वड्याची तयारी केली. बटाटा बारीक करून, हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं कूट आणि थोडंसं लिंबू पण पिळलं मी. हे सर्व मस्त आपलं हे झालेलं आहे. नंतर मग दळण करायचं होतं, कारण दळण संपलं होतं. दळण संपायच्या 1-2 दिवस आपण दळण केलं ना तर कसं आपल्याला प्रॉब्लेम होत नाही, कधी लाईट जाऊ शकते किंवा काही. ह्या सवयी आपल्याला हळूहळू लागते, नाही तर आपल्याला पहिले याच्यासाठी आपणही बोलणे खाल्लेले असते. दळण संपते तरी आपलं लक्षच नसते, अशासारखं व्हायचं. पण आता आपल्याला चांगल्या सवयी लागायला वेळ लागतो, पण सवयी मात्र लागतात दररोज केल्यामुळे. नंतर चतुर्थी असल्यामुळे हे आधीचे दिवस आहे. छान अशी पूजा झालेली होती माझी आणि आज सर्व मंदिर साफ करून घेतलेलं होतं. पूजा झाल्या की मन अगदी प्रसन्न झालं. आणि आज स्वयंपाक थोडा कमीच होता. मुलांची टिफिन झाल्यावर नंतर मग सगळ्यांनी वडेच खाल्ले होते. आणि टिफिन पण काय बनवलं दाखवते. आणि मी आज बाप्पाच्या दर्शनाला गेली होती. खूप छान मूर्ती होती आणि तिथे गेल्यावर अजून मन प्रसन्न झाले. आणि मग बघा, आपले हे कामं चालूच राहते. आज कांदे इथं दारावर घेतलेले होते. मग बाजारातून मी कांदे बटाटे आणत नाही, इथं जर भेटले तर इथंच घेऊन घेते. आणि दुधीची मी साल काढून घेतली इथे. आणि आज मुलांना आहे ना टिफिनमध्ये दुधीचा थालीपीठ करून देते, कारण कसं होतं माहिती आहे का, मुलं अशा भाज्या अशा दिल्या तर खाणार नाही, पण थालीपीठमध्ये बरोबर खातात. याच्यामध्ये आपण पालक वगैरे हे सर्व टाकू शकतो, पण मी नुसतं दुधीचे केले. थोडंसं बेसन टाकलं, तिखट, मीठ, हळद आणि थोडेसे तीळ टाकायचे. आता तीळ कसं भरपूर असे टाकू शकतो आपण, थंडीचे चांगले असतात. आणि ह्या दुधीचा किस टाकल्यानंतर आहे ना खूप नरम होते आपलं थालीपीठ. नंतर बघा, असं टिफिनला तयार केलं आणि सोबत आहे ना शेंगदाण्याची सुकीच चटणी दिली.
चला, आज मी तुम्हाला आहे ना पेपरमध्ये आलेली माहिती किंवा माझ्या वाचण्यात आलेली तुम्हाला सांगत जाईन. एक छोटीशी टीप आहे. आता हिवाळा आला की आपल्याला केसांना सर्वांनाच कोंड्याची समस्या उद्भवते. तर काय करायचं, कोमट तेल करायचं, त्याच्यामध्ये थोडंसं लिंबाचे थेंब टाकायचे आणि ते मिश्रण आहे ना आपल्या केसांच्या मुळाशी लावायचे. म्हणजे काय होते, केसामधील कोंडा पण दूर होईल म्हणे. आणि एक तास राहू द्यायचं ते, मग नंतर शॅम्पूने केस धुवून घ्यायचे, कोंडाही दूर होईल आणि आपल्या केसांना एक चमक येईल. ह्या घरगुती उपाय आपण करू शकतो. मी पण अजून केला नाही, पण मी पण करेन. आणि मला
आज चतुर्थी होती आणि जास्वंदाची लाल फुलं तोडत होती, नाही तर मी फुलं जास्त झाडावरच राहू देते, तोडत नाही जास्त. आणि नंतर पूजेसाठी थोडे तोडून घेतले आज. आणि फळं बघून आठवण आली की मला पण काही फळं खूप आवडायचे आणि माझे बाबा आणायचे, जसे आपण आता आपल्या मुलांसाठी आणतो.